CM News India सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. पर्वती विधानसभा मतदारसंघ येथे देखील विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. पुणे लोकसभा समन्वयक प्रभारी श्रीनाथजी भिमाले यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर नक्की कशा पद्धतीने पार पडले, यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या टेस्टिंग झालेल्या आहेत, याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्या सोबत आहे श्रीनाथजी भिमाले, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजच्या उपक्रमाविषयी. काय सांगाल सर, तुम्ही पर्वती विधानसभा मतदारसंघात नेहमीच विविध उपक्रम राबवत असता, आज देखील आपण फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवलेले आहेत, काय सांगाल या आरोग्य शिबिराविषयी?
माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि फडणवीस साहेबांची शिकवण आम्हाला आहे की वाढदिवस हा मोठा बोर्ड लावण्यापेक्षा आरोग्य सेवासाठी करा. मतदारसंघात जवळजवळ 10 ते 15 ठिकाणी आरोग्य सेवा आज आमच्या सुरू आहेत. खूप नागरिकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. ECG आहे, I checkup आहे, मग चष्मे वाटप आहे, डेंटल आहे, शुगर BP आहे, जेणेकरून नागरिकांना सर्व ज्या चाचण्या करायच्या त्या मोफत करायच्या आणि भविष्यकाळात त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठीच हा प्रयत्न आहे. आणि मला आनंद वाटतो की सेवा सप्ताह म्हणजे वाढदिवस साजरा करायचा असेल फडणवीस साहेब किंवा आमचा, तर आरोग्य सेवा संदर्भात करावं आणि औषधं असतील, मला वाटतं हे पुढच्या दिवस 7 दिवस आम्ही चालवणार आहे. आणि माझ्या नागरिकांना विनंती की कुठल्याही आरोग्य संदर्भात आपल्याला काय अडचण असेल कृपया तुम्ही आमच्या ऑफिसचा संपर्क साधा, जेणेकरून आपल्या आरोग्याची काळजी करणं हा आमचा संकल्प आहे. फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत असताना जनहित, नागरिकांचं मला वाटतं आरोग्य हे बघण्याचा आमचा दृष्टिकोन आहे. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, विनंती की आपण या अभियानात सहभागी व्हा, आपल्या आरोग्याची काळजी करा आणि आरोग्याच्या ज्या दृष्टी असतील त्या संदर्भातला आपण हे करण्यासाठी प्रयत्न करू.
आज हा जो तुम्ही उपक्रम राबवला विविध ठिकाणी आहे, नक्की कोणकोणती ठिकाणं जास्तीत जास्त?
अप्पर सुपर बिबवेवाडीमध्ये आहे, पुष्पमंगल आहे, जनता वसाहत, दांडेकर पूल, गजानन महाराज, शिवदर्शन, सिरवी मिठाई ह्या ठिकाणी आहे उपक्रम आपण घेतोय आणि पाऊस असताना सुद्धा नागरिक यात सहभागी होत आहेत. तर मला वाटतं ही सेवा करताना आनंद मिळतोय. एखाद्या माझ्या नेत्याचा वाढदिवस आरोग्य सेवा देतानाचा आनंद हा मला आहे आणि नागरिक यात सहभागी झालेत. पुन्हा एकदा फडणवीस साहेबांच्या वाढदिवसात आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि ज्या ज्या डॉक्टरांनी मला वाटतं ह्याच्यात सहभागी झालेत, ॲडव्हान्टेज हॉस्पिटल आहे, मला वाटतं जीवन स्पर्श आय आहे, कृष्णा डायग्नोसिस आहे, पुणे महापालिका आहे, या सर्वांनी यात सहभाग केला आहे. आणि मला वाटतं हे डॉक्टर, हे हॉस्पिटल सुद्धा आपलं क्लिनिक सोडून आज दिवसभर आमच्या बरोबर आहेत, आरोग्याची ते सेवा करतात, त्या सर्व यांचं पण मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की आपणही आमच्या अभियानात झाला. धन्यवाद.
आपण जीवन स्पर्श डोळ्यांच्या हॉस्पिटलच्या वतीने इथे डोळ्यांची मोफत तपासणी व चष्मे वाटपचं चष्मे वाटप करतोय आणि ह्याच्यामध्ये आपण मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुद्धा करू राहिलोय. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा हीच विनंती.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. श्रीनाथजी भिमाले साहेब यांनी चांगल्या प्रकारे हा उपक्रम ठेवलेला आहे. तरी या ठिकाणी सगळे बीबीवाडी परिसरातले जे कष्टकरी सगळे नागरिक आहेत त्यांनी याचा चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे. डोळे तपासणे, दात तपासणे आणि BP sugar या सगळ्या प्रकारच्या तपासणे इथं चालू आहेत. तरी चांगला पाऊस पडत असताना या ठिकाणी सगळ्या नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर याबद्दल मी भिमाले सरांचं आज चांगल्या आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भिमाले साहेबांनी चांगले हे करा, उपक्रम चांगला ठेवलाय. डोळे दात चांगले तपासतात, सगळं तपासतात, सगळे चांगलं तपासतात.
सकाळपासून या आरोग्य शिबिराला सगळीकडे एकदम भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे. जसं डोळे तपासणी असेल, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना आम्ही मोफत चष्मे वाटप करत आहोत. त्याच्यानंतर ECGसाठी आता भरपूर आमचे जे विविध ठिकाणी आहेत तिथं भरपूर त्याचा प्रतिसाद आहे. डेंटिस्टसाठी ज्यांच्या दातात काही प्रॉब्लेम आहे तिथेही भरपूर त्यांना प्रतिसाद मिळाला आहे. मग असं एकदम या आरोग्य शिबिराला सगळीकडनं चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर हे एवढ्या पावसात पण सगळं नागरिक येऊन याचा प्रतिसाद घेत आहेत, याच्यासाठी आम्हाला चांगलं वाटतं इथं.
नमस्कार, मी अनंत देशपांडे. बरेच वर्ष मी या एरियामध्ये राहिलेलो आहे. मार्केटच्या एरियामध्ये खूप वर्ष मी सरांचं, भिमाले साहेबांचं मी काम बघितलेलं आहे आणि मला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे, गर्व आहे. आणि त्यांच्या अनेक उपक्रमामध्ये मी माझे थोडेसे मी उपकार केले, ते मला मदत करता आली नाही, पण मी त्यांच्यासाठी अनेक शुभेच्छा देवावर मांडलेल्या आहेत. आणि आता उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी हा उपक्रम केला आहे, तो अतिशय गरजू लोकांना उपयोगी पडेल आणि गरिबांसाठी ह्यांनी खूप वर्ष खूप कष्ट केलेले आहेत आणि त्यांच्यासाठी मला अभिमान आहे. जय हिंद, thank you.
Bhimale साहेब आमचे मागचे नगरसेवक अहमदनगरच्या महावारात होते आमच्या. आता बदलचा वाटा बदली झाला आहे. त्यांना शिबिर घेतले, डोळे चेक केले, शिबिर शुगर चेक केली, BP check केली.
आज दिनांक 22 रोजी Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त श्री श्रीनाथ भिमाले यांनी हा जो उपक्रम राबवला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे आणि याचा लाभ भरपूर लोक घेत आहेत. जेणेकरून डोळे तपासणी असेल, बाकी डायटिशियन असेल, BMI असेल, अजून बरेच प्रकारचे इकडं हे होत आहेत, लोकांसाठी जे आहाराबद्दल असेल ते होत आहे. तर हा उपक्रम खूप छान केलेला आहे त्यांनी, त्यावर त्यांच्या मनापासून अभिनंदन.
माननीय श्रीनाथ भिमाले साहेब जे यांनी इकडं हा कॅम्पेन लावलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी डोळे तपासणी, ब्लड टेस्ट, ECG सर्व काही एकदम मोफत करून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वजण आभार मानत आहोत आणि त्यांना हार्दिक आमदारपदीच्या शुभेच्छा देत आहोत.
हां, भिमाले साहेबांनी हे जे कार्यक्रम राबवले आरोग्य शिबिर, हे चांगल्या प्रकारे सेवा देत आहे आणि आमचे चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे चेकिंग वगैरे करून गोळ्या औषध दिलेले आहेत आणि डोळ्याची पण व्यवस्थित चेकिंग करून आम्हाला चष्म्याचा नंबर दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
नमस्कार, मी पाय चेक करायला आले होते. पायाचे घुटण्याचे दर्द आहे मला. बीपी वगैरे चेक केला, डायबिटीज चेक केलं, छान वाटलं. भिमाले सरांनी सगळं हे सगळं व्यवस्थित ठेवलंय.
भिमाले साहेबांनी जी आज शिबिर ठेवली यांच्यामुळं माझा बीपी चेक झाला. मला बीपी होता, मला माहीत नव्हतं, पण इथं आल्यामुळं मला माहीत पडलं. डोळे चेक केले, चष्मा मिळाला, यांच्यामुळे मी यांचा आभार मानतो. धन्यवाद.
हाँ ठीक है, हमने आया कमर का दर्द था, वो बहुत अच्छा हमको दवा मिला यहाँ पर है। सब कुछ हमारा ठीक ठाक हो गया है, कमर का भी दर्द को दवा मिला है, बहुत अच्छे हैं सब साहब लोग, यहाँ का डॉक्टर भी हमारे बहुत अच्छे हैं। यहाँ पर है। हमको दवा का हो गया, मेरे को बोलने को ज़्यादा नहीं आ रहा था, ये जब से दवा दिए, जब से हमारा इलाज करे, तब से मैं बहुत अच्छे से हो गया हूँ। मैंने यूपी का हूँ, अखिलेश सिंह हमारे सिंधे बहुत अच्छे से अच्छे हमारे मेहरबानी कर कर के हमको ऊपर कर रहे हैं। हम आदित्यनाथ गांव का हूँ, अखिलेश सिंह भी हमारे यहीं का हैं, बहुत अच्छे हो गए हैं। मेरा भिमाले सर का बहुत अच्छे से मतलब हमारे को देख रहे हैं, सुन रहे हैं।
श्रीनाथ भिमाले सरांनी आज या ठिकाणी शिबिर भरवलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी रक्त तपासणी शिबिर, डोळे तपासणी सगळ्यांचं योग्य प्रमाणात हे केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचा धन्यवाद मानतो.
भिमाले साहेबांनी शिबिर भरवलं आणि आम्हाला चष्मा मिळलं आणि औषधं बिवषधं गोळ्यांची, अंग दुखणे, सगळे वात येणं, कुणाला काय होणं, सगळ्यांचे व्यवस्थित औषधं पाणी भरपूर सगळ्यांना समाधान केलं. आम्ही त्याच्यात आभारी आहे, समाधानी आहे आम्ही त्याच्यात.
मी ज्योती दोडके. इथे शिबिर चालू आहे. उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त डोळे चेकअप, शुगर चेकअप, ज्यांना काही त्रास होतोय त्याचे ट्रीटमेंट देत आहेत आणि उपक्रम छान राबवला जातोय. श्रीनाथ भिमाले यांनी राबवलेला उपक्रम छान आहे.
श्रीनाथ भिमाले यांचे आम्ही फार आभारी आहोत. डोळे चेक करणं, रक्त तपासणी यांचे आम्ही खूप खूप अभिमान आम्हाला वाटतो आणि आम्ही सर्व काही इथून तपासून आता हे करू.
हां, नमस्कार. श्रीनाथ भिमाले यांनी जो हा उपक्रम माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसासाठी राबवलेला आहे, अतिशय उत्तमरित्या हा कार्यक्रम त्यांनी राबवून घेतलेला आहे. हां, मोफत चष्मे वाटप, मी स्वतः डोळे तपासण्यासाठी आलो आहे. सोय चांगली केलेली आहे. एकंदरीत खूप छान वाटलं.
हिमालय साहेब ते आपल्या स्वस्ती केले, चांगले केले. ते म्हणजे तपासणी चालू केलेले आहे, डोळ्याचे सगळे रक्ते सब केले, त्याचे धन्यवाद. बरं सोय केले साहेबांनी, सरनी.
आज पर्वती मतदारसंघातील श्रीनाथ भिमाले साहेब यांनी चांगला उपक्रम राबवला आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि तसेच आणि चष्म्याचं वाटप पण या ठिकाणी केलेलं आहे. तरी हा उपक्रम राबवल्याबद्दल लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, त्याच्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन.
श्रीनाथ भिमाले यांनी शिबिर भरवलं होतं. डोळ्याचं औषध, तपासणी, चष्मा सगळं मला मिळालेलं आहे.
भिमाले सरांचा धन्यवाद. मी जिथं शिबिर भरवलं त्या शिबिरामध्ये आलो, त्यावेळेस त्यांनी पूर्ण तपासण्या केल्या, तर डोळे वगैरे डायबिटीस हे तपासण्या केल्या, त्याबद्दल भिमाले सरा यांचं धन्यवाद.
भिमाले साहेबांच्या शिबिरासाठी डोळे तपासले, रक्त तपासले, शुगर, BP याचे सर्व मला औषधे मिळाली आहेत. मी त्यांचे कोटी कोटी धन्यवाद, आशीर्वाद मानतो.